Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जालना शहर वाहतूक शाखेच्या वतीने दोन हजार चोवीस या वर्षभरामध्ये तब्बल पाच कोटी ऐंशी लाख दहा हजार एकशे पन्नास रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. जालना वाहतूक शाखा गेल्या वर्षभरापासून शहरात अपघाताचे प्रमाण कमी करण्याच्या अनुषंगाने कारवाई करत असून यामध्ये विना हेल्मेट वाहन चालवताना मोबाईलवर बोलणे, सोळा वर्षाखालील वाहन चालक, विना number plate, fancy number plate, अवैध प्रवासी वाहतूक, ड्रंक अँड ड्राईव्ह अशा एकूण त्रेसष्ट हजार तीनशे पंधरा विविध कारवाया करीत चालू वर्षाच्या अखेरपर्यंत तब्बल पाच कोटी ब्याऐंशी लाख दहा हजार एकशे पन्नास रुपयांचा दंड वसूल केला. थर्टी फर्स्टच्या अनुषंगाने आज ड्रंक अँड ड्राईव्ह कारवाईसाठी पाच पथके तयार केली असून मद्य पिऊन वाहन चालवू नये असे आवाहन वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे यांच्याकडून करण्यात आले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.
अ, सर, शहर वाहतूकतर्फे आपण या वर्षभरात आ, किती कारवाई करण्यात आल्या आहेत आणि त्याचबरोबर आता शेवटचं महिना आहे, शेवटची तारीख आहे थर्टी फर्स्ट, या संदर्भात काय ड्रंक अँड ड्राईव्हच्या कारवाई करणार आहात का? काही पथकं तयार केली आहेत का?
शहर वाहतूक अ, पोलिसातर्फे वाहतूक वा अपघाताचं प्रमाण कमी व्हावं या दृष्टिकोनातून आज पावेतो त्रेसष्ट त्रेसष्ट हजार तीनशे पंधरा वाहन चालकावर कारवाई करून त्यामध्ये पाच कोटी ब्याऐंशी लाख दहा हजार एकशे पन्नास रुपयाचा दंड वसूल केलेला आहे. त्यामध्ये विना हेल्मेट विना हेल्मेटच्या सात हजार अ, सातशे ब्याण्णव केसेस केलेले आहे. त्यामध्ये पंचेचाळीस लाख ब्यान बहात्तर हजार रुपये दंड वसूल केलेला आहे. मोबाईलवर बोलायच्या केसेस मोबाईलवर बोलण्याच्या केसेस तीन हजार अ, तीन हजार आठशे शहाऐंशी केसेस केलेले आहेत. त्यामध्ये अठ्ठेचाळीस लाख शहाऐंशी हजार रुपये दंड वसूल केलेला आहे. हा ट्रिपल सीट ट्रिपल सीटच्या अकरा हजार अ, एकशे त्रेपन्न केसेस जवळपास दहा लाख पंधरा हजार अ, दहा लाख पंधरा हजार रुपये दंड वसूल केलेला आहे. विना सीट बेल्ट अ, विना सीट बेल्टच्या जवळपास जवळपास आठ हजार केसेस केलेले आहेत. लहान मुलांनी मुलांनी गाड्या चालवणे, त्यामध्ये आपण अ, पस्तीस अ, पस्तीस अ, मुलावर अ, त्यांच्या वडिलावर केसेस दाखल केलेले आहेत. ड्रंक अँड ड्राईव्हच्या आज पावेतो आपण चौऱ्या चौऱ्याण्णव केसेस दाखल केलेले आहेत. रॉंग साईड रॉंग साईडच्या जवळपास चोवीसशे केसेस आपण दाखल केलेले आहेत. अवैध अवैध प- वाहतूक, प्रवासी वाहतूक, त्यामध्ये आपण अ, जवळपास एकशे एकवीस वाहन चालकावर गुन्हे दाख व- वाहन चालकावर अ, कारवाई के करून अ, जवळपास एक अ, दहा लाख एकवीस हजार रुपये दंड वसूल केलेला आहे. विना लायसनच्या पाचशे एक्केचाळीस वाहन चालकावर आपण कारवाई केलेल्या आहे. तसेच आज रोजी थर्टी फर्स्ट असल्या कारणाने आपण पा त्यांच्या स- आपण अ, पाच वेगवेगळी पथकं निर्माण केलेली तयार केलेली आहेत आणि ते वेगवेगळ्या ठिकाणी राहून जे मद्य पिऊन गाड्या चालवतील त्यांच्यावर कारवाई करणार आहेत. जालना शहर वाहतूक पोलिसातर्फे जनतेला आवाहन करतो की कोणीही मद्य पिऊन वाहन चालवू नये. आपला नवीन वर्षाचा सण उत्साहात साजरा करावा.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.